नमस्कार मंडळी, दिवाळीचा फराळ खाऊन कंटाळात तर आज आपण झणझणीत आणि चमचमीत अशी पारंपरिक मासवडीची रेसिपी पाहणार आहोत बघा, एकदम जुन्या पद्धतीनं, तेही माझ्या आईच्या हातची. तर चला सुरुवात करूया. तर यासाठी बघा आपल्याला इथं तीळ भाजून कुटून घेतलेले आहेत, तांदूळ भाजून कुटलेले आहेत, आलं लसूण खोबरं याचं वाटण आणि जिरे आणि ओवा आपल्याला त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. यानंतर ताटामध्ये बेसन पीठ हवं तेवढं घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे बघा. याच्याच आपल्याला वडा बनवायच्या आहेत. तर ह्या एकदम हटके अशा वड्या आहेत, त्या तळल्या जात नाहीत तर मस्त डायरेक्ट शिजवल्या जातात. एकदम चवीला भन्नाट अशी रेसिपी आहे बघा. तर पहा आपल्या इथं बेसन पिठाचा गोळा रेडी झालेला आहे बघा, मस्त मऊसर असा गोळा तयार होतो. त्यानंतर याच्यामध्ये भरण्यासाठी आपल्याला एक सारण तयार करायचं आहे. त्यामध्ये तिळाचं कूट, आलं लसूण खोबऱ्याचं वाटण, काळी चटणी, मीठ आणि थोडासा मसाला आणि ते आपण जिरे आणि ओवा याची पावडर बनवून घेतलेली ते यामध्ये मिक्स करायचं आहे. आता हे सारण रेडी झालेलं आहे. आपण आता आमटी बनवून घेऊया मासवडीसाठी रस्सा. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून जिरे आणि मोहरीची मस्त अशी फोडणी द्यायची आहे. फोडणी तडतडली की त्यामध्ये कढीपत्तासुद्धा घालायचा आहे बघा. फोडणी जेवढी भारी बसते तेवढी भाजीला टेस्ट एक नंबर अशी येते. कढीपत्त्याची फोडणी दिली की त्यानंतर आपल्याला थोडंसं तिळाचं कूट आणि आपलं जे तांदूळ भाजून घेऊन त्याचं कूट बनवलं त्याचं कूट यामध्ये टाकायचं आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे घट्टसर असा आपला रस्सा रेडी होतो. यानंतर काळी चटणी दोन चमचे टाकलेली आहे यामध्ये. काळी चटणी म्हणजेच काळा मसाला. आता हे मस्त परतलं की यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे बघा, थंड पाणी वापरायचं नाही. आता मस्त आपला रस्सा उकळतोय तोवर आपण वड्याची तयारी करून घेऊया. आता बनवलेले सारण आहे ना ते मस्त त्या बेसन पिठाची पोळी लाटून त्यावरती घालायचं आहे. सारण भरून याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत बघा. एकदम जुन्या पद्धतीने बनवलेली मासवडी आहे बघा. हॉटेलमध्ये मिळते ती दुसऱ्याच पद्धतीने असते, वेगळी असते ती, एकदम जुन्या स्टाईलची. तर पहा अशा प्रकारे ती पोळी दुमडून त्याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. बाकरवडी जशी बनवतो सेम तशीच. अशा मस्त अशा छोट्या छोट्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत बघा.
आता राहिलेल्या बेसन पिठाच्या पोळ्या लाटून त्यावरती सारण भरून आपण आणखीन वड्या बनवून घेऊया. खूप मस्त एकदम मटणालाही लाजवेल अशी रेसिपी आहे बघा ही. अशा पद्धतीने तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. सेम मटणाच्या भाजीपेक्षा सुद्धा चवदार अशी ही भाजी बनते. आता पहा पोळी लाटून झाली, यावरती सारण भरायचं आणि बंद करून त्याच्या वड्या पाडायच्या. हीच प्रोसेस करायची आहे. हव्या तेवढ्या तुम्ही वड्या बनवू शकता आणि रस्सा बनवून त्यामध्ये त्या वड्या सोडून मस्त उकळून घ्यायच्या. या सारणामध्ये बघा आलं, लसूण, खोबऱ्याचं वाटण, त्यामध्ये जिरे आणि ओवा याची पावडर आणि आपलं चटणी आणि मीठ, थोडासा गरम मसाला याचं सारण ते बनवलेलं आहे. तर पहा अशा प्रकारे आपल्या सगळ्या वड्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत बघा. खूप एकदम झणझणीत आणि चवदार असा आपला मासवडी रस्सा रेडी होतो बघा. एकदम पारंपरिक असा पदार्थ आहे. मस्त अशी पोळी लाटायची आहे, खूप पातळ नाही, खूप जाड नाही. त्यावरती सारण भरायचं आहे आणि वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर आपल्या सगळ्या वड्या इथं बनवून झालेल्या आहेत. आता रस्सासुद्धा उकळलेला आहे बघा. त्यामध्ये एक एक अशी सगळ्या वड्या आपल्याला सोडून द्यायच्या आहेत आणि साधारण सात आठ मिनिट याला मस्त लो फ्लेमवर उकळून घ्यायचं आहे, म्हणजे वड्या शिजल्या जातात. आता मस्त अशी आपली झणझणीत अशी मासवडीची भाजी रेडी झालेली आहे बघा. आणि आपण थालीमध्ये याला सर्व करूया. तयार आहे तीही एकदम आईच्या हातची आणि एकदम हटके स्टाईल जुन्या पद्धतीने. तर चला ही तुम्ही रेसिपी नक्की करून पहा आणि शेवटी आपल्या रेसिपीला लाईक करा.